शिर्डी साई मंदिर परिसरात भिक्षेकरी दिसणे ही नित्याची बाब झाली आहे. शिर्डी नगर परिषद, पोलीस प्रशासन आणि साईबाबा संस्थान सुरक्षा विभागाच्या वतीनं भिक्षेकरी धरपकड मोहीम राबविली जाते. मात्र त्यानंतर देखील काही राहून गेलेले. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या दोन यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप. बुधवार दिनांक 1 मे 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. ठिकाण साई नाईन ग्रुप, अयोध्या हॉस्पिटल, पिंपळवाडी रोड, शिर्डी. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील. शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. मोबाईल क्रमांक 8055855445 तसेच 7030035445. किंवा मोहीम झाल्यानंतर शिर्डीत दाखल झालेले भिक्षेकरी हे पुन्हा दिसू लागतात. भाविकांना नेहमी ह्या भिक्षेकरी लोकांचा मोठा त्रास सहन करावा लागत असतो. तर काही महाभाग विशिष्ट धर्माचा वेश धारण करत करत हातात जीर्ण झालेले मोरपंख घेऊन भाविकांच्या डोक्यावर आशीर्वादरूपी तडाखे देत पैसे मागण्याचा फंडा वापरतात. असेच काही महाभाग द्वारकामाई चावडी व मारुती मंदिर परिसरात भाविकांना आणि विशेष करून महिला भाविकांना त्रस्त करत असल्याबाबत साईबाबा संस्थांच्या साध्या वेशातील सुरक्षा रक्षकांच्या लक्षात येताच त्यांनी त्या भिक्षेकरी लोकांचे व्हिडिओ बनवत त्यांना साईबाबा संस्थांचे सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी यांच्यापुढे उभे केले असता माळी यांनी देखील त्यांना पोलिसी भाषेत समजावून सांगत यापुढे मंदिर परिसरात दिसायचे नाही अशी तंबी दिली व यापुढील काळात दिसल्यास कठोर कारवाई करू व भिक्षेकरी गृहात रवानगी करू असे सांगताच त्या भिक्षेकरींनी देखील गयावया करत यापुढे मंदिर परिसरात येणार नाही असं म्हणत काढता पाय घेतला. मात्र दिवसाढवळ्या भाविकांना आणि विशेष करून महिलांना नकळतपणे त्रास देणाऱ्या अशा लोकांची तक्रार तात्काळ संबंधित विभागाकडे करणे गरजेचे असून जेणेकरून शिर्डीत आलेला भाविक हा समाधानी मनानं परत गेला पाहिजे.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.